गेल्या वर्षभरापासून पुणे शहराची कायदा व सुव्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे. हिट अँड रन, अंमली पदार्थ, कोयता गँग, गोळीबार अशा घटना नित्याच्याच झाल्या आहेत. एवढंच नव्हे तर गेल्या दोन दिवसात पोलीस अधिकाऱ्यांना जिवंत पेटवण्याचा प्रयत्न, पोलीस कर्मचाऱ्यांना चिरडून फरार अशा घटना घडल्या आहेत. स्वतः पोलीसही सुरक्षित नसल्याने राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निष्क्रिय कारभार पुन्हा उघड झाला आहे, असं म्हणत राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र निदर्शनं करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांकडून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहराध्यक्ष प्रशांत जगताप म्हणाले की आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री यांना मागणी करत आहोत की राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं त्यांनी राजीनामा घ्यावा, कारण ज्या देवेंद्र फडणवीस यांना निवडणुका तसेच राजकारण याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही. राज्यात गुन्हेगारीही वाढत चालली आहे. पुण्यात तर मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढत चालली आहे. महिला पोलीस अधिकाऱ्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला जात आहे. ज्या देवेंद्र फडणवीस यांना नागपूरची गुन्हेगारी थांबवता आली नाही ते कशी राज्याची गुन्हेगारी कमी करतील, म्हणून त्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी जगताप यांनी केली. या आंदोलनात प्रशांत जगताप यांच्याबरोबर प्रकाश मस्के, आशिष माने, शैलेंद्र राजगुरू, नीलाताई गलांडे, रमेश आढाव, सदाशिव गायकवाड, सागर खांदवे, किशोर कांबळे, परमेश्वर लोंढे, अश्विनी परेरा, दीपक कामठे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन करत असताना आम्ही पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करत आहोत की देवेंद्र फडणवीसांचा त्वरित गृहमंत्रीपदाचा आणि मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा. ज्या देवेंद्र फडणवीसांना राजकारणाशिवाय निवडणुकांशिवाय काही सुचत नाहीत ते देवेंद्र फडणवीस एकूणच आताच्या लोकसभा निवडणुकांना येणाऱ्या विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारात गुंतलेले आहेत, त्या बैठकांमध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे सातत्याने महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण वाढतंय. पुण्यात तर आता या ठिकाणी पोर्शच्या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांना आणि महाराष्ट्र पोलिसांना तोंडावर पडावं लागलंय. त्याही परिस्थितीमध्ये पुढे जाऊन पुण्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न हा गुन्हेगारांकडून होतो. त्याचबरोबर या ठिकाणी काल तर पाहिलं एका पोलीस कॉन्स्टेबलला या ठिकाणी उडून गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी कुठे तर त्या ठिकाणी तो ते वाहन सुद्धा आता सापडले नाही. हे कुठेतरी या ठिकाणी या शहराचं नाव बदनाम करण्याचं नाही का सत्र चालू आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांना नागपूरची गुन्हेगारी थांबवता आली नाही ते देवेंद्र फडणवीस आज राज्याचे गृहमंत्री झाल्यानंतर पुण्याची सुद्धा तशीच वाईट अवस्था झाली आहे. आणि या सगळ्या कारभाराला पुणे भाजप, राज्याचा भाजप आणि देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असा आमचा थेट आरोप आहे. म्हणून या देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा त्वरित घेण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज आंदोलन करत आहोत.